नमस्कार, आज आपण बनवतोय मशरूम मसाला. हा मशरूमच्या प्रकारातला ओएस्टर म्हणून नाव आहे ह्या मशरूमचं. आपण आज त्याची भाजी बनवणार आहोत. तर आपण हे मशरूम स्वच्छ धुवून आणि चिरून घेणार आहोत. आपण आता मशरूम चिरून घेत आहोत. तर हे मागचा जो देठ आहे हा आपण काढून घेणार आहोत आणि आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला हे असे अशा प्रकारे आपण चिरून घेतलेलं आहे सर्व मशरूम्स. आता आपण हे कुकरला दोन ते तीन शिट्ट्यामध्ये वाफवून घेणार आहोत. नंतर आता मी कुकरला वाफवून घेते. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. आपण आता कुकरला शिजवायला ठेवलेला आहे मशरूम. त्यासाठी आता भाजीसाठी आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा एक मोठ्या साईजचा, धणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, खोबरं घेतलेलं आहे थोडं, आणि लसूण, आलं, कोथिंबीर आणि तिखट घेतलेलं आहे दोन चमचे, हा काळा मसाला दोन चमचे, अर्धा टीस्पून हळद आणि मीठ एक चमचा घेतलेला आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं मीठ घातलं म्हणजे कांदा आपला लवकर भाजला जातो. खोबरं पण भाजून घ्यायचंय कांद्यासोबतच. आता आपण धणेही भाजून घेऊया याच्यासोबतच.
आता आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊ. आता आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला. मी कढई ठेवलेली आहे तापवायला. त्यात आता मी तीन पळ्या तेल टाकते. फोडणीला थोडं जिरं आणि थोडीशी मोहरी. जिरं मोहरी तडतडली आपली. आता आपण हे वाटण घालूया त्यात. यात आता आपण तिखट आणि हळद, मीठ हे सर्व एकत्र यात मिक्स करून घेऊया. आपल्याला मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. तर भरपूर व्हिटॅमिन्स आणि प्रोटीनयुक्त अशी ही भाजी आपण बनवत आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, प्रोटीन्स आहे, त्यामुळे आपल्या हृदयरोगात उपयोगी आहे, कोलेस्ट्रॉलसाठी उपयोगी आहे. यात vitamin B one, B two, B three आणि भरपूर प्रमाणात मिनरल्स आहेत. आपल्याला ॲनिमियामध्ये उपयुक्त आहे, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यास, एनर्जी बूस्टर म्हणून काम करतो, आपली ब्लड शुगर लेव्हल आहे ती मेंटेन ठेवण्यास मदत करतो. अशा प्रकारे आपल्या आरोग्यास उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर आपल्या आहारात नक्की असायला हवी. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यात हे वाफून घेतले अर्धवट, दोन ते तीन शिट्या काढलेल्या आहेत, ते आपण यात टाकून घेऊया मशरूम्स.
आता आपण हे मशरूम मसाल्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण झाकण ठेवून याला पाच मिनटं होऊ देऊया. आता आपण बघून घेऊया भाजी आपली. अरे वा, आपली भाजी तयार झालेली आहे. यावर आता कोथिंबीर आपण टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली मशरूम मसाला भाजी रेडी आहे. तुम्ही करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.